ना बायका पोरा केला त्याने समाजासाठी,
त्याने समाजासाठी, त्याने समाजासाठी.
रात्रंदिवस झटतोय बघा राहून उपाशी पोटी, ना बायका पोराचा विचार केला त्याने समाजासाठी,
त्याने समाजासाठी, त्याने समाजासाठी.
हटला नाही आणि हटणार नाही, माग हटला नाही, हटणार नाही, माग हटला नाही, हटणार नाही. नेता लय खंबीर, आई नेता लय खंबीर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय
धार जरांगे पाटील एक.
किती झाला विरोध, अहो किती झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती,
शब्दावरती, ठाम शब्दावरती.
सरकार मधली हे अख्खे विधानसभेचे, विधान परिषदेचे सगळे आमदार, मंत्री, दिल्लीत पाठवलेले खासदार सगळे एकट्यानं अंगावर घेतले हो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना विरोध होणार नाही असं कसं? जरांगे पाटलांना खूप विरोध झाला. आता परवा जरांगे पाटलांच्या भाषेवरून जरांगे पाटील शिवराळ भाषा वापरतात, आई माईवरून शिव्या घालतात, अशा प्रकारे कांगावा केला गेला. पण अरे ही तर आमची रोजची भाषा आहे, आईला मायला म्हणल्याशिवाय आमच्या भावनाच बाहेर पडत नाही, कारण आम्ही रानात काम करणारे कुणबी आहोत. ओरडून बोलायचं आणि रांगडं बोलायचं हे आमच्या रक्तात आहे. आम्ही प्रत्येकाच्या आईचा सन्मान करतो, ती कुणाचीही आई असावी, त्या प्रत्येक आईचा सन्मान केला हा आमचा इतिहास आहे. म्हणून आमच्यावरती असला कांगावा करून आरोप करण्याची, विरोध करण्याची गरज नाही. कारण आज या समाजामध्ये, संबंध भारतामध्ये जर आई, आमची ताई कुठल्याही समाजाची असू द्या, ती जर सुरक्षित असेल तर ती केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. आणि तो वसा आणि वारसा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी आम्हाला दिलेला आहे.